Yerkheda व बिडगावला नगरपंचायतीचा दर्जा मिळाल्याने निवडणूक आयोगाने 2025-30 या 5 वर्ष कालावधीसाठी 45 ग्रामपंचायतींच्या सरपंच पदाचे आरक्षण 22 एप्रिल रोजी तहसील कार्यालयात तहसीलदार गणेश जगदाडे यांच्या अध्यक्षतेखाली काढण्यात आले होते. मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या 6 मेच्या आदेशाने ग्रामविकास विभागाने शासन निर्णय काढून 15 जुलैपूर्वी आरक्षण सोडत काढण्याचे निर्देश दिले. त्यानुसार तालुक्यातील 45 ग्रामपंचायतींच्या सरपंच पदाची आरक्षण सोडत 10 जुलैपूर्वी नव्याने काढण्यात येणार आहे. 22 एप्रिलच्या सोडणीनुसार अनुसूचित जाती SC 8, अनुसूचित जमाती ST 2, नागरिकांचा मागास प्रवर्ग OBC 11 आणि सर्वसाधारण प्रवर्ग जनरल 24 अशी आरक्षण सोडत जाहीर केली होती. आता नवीन बदलात अनुसूचित जाती 7 व नागरिकांचा मागास प्रवर्ग OBC 12 असा असून अनुसूचित जमाती ST 2 आणि सर्वसाधारण प्रवर्गाअंतर्गत 10 जुलैपूर्वी सोडत निघणार आहे. तर जनरलसाठी 24 हे आरक्षण कायम आहे. 22 एप्रिलच्या सोडतीमध्ये प्रथम अनुसूचित जातीसाठी सोडत लोकसंख्या टक्केवारीच्या उतरत्या क्रमानुसार 1995 ते 2020 दरम्यान अनुसूचित जातींकरिता आरक्षित ग्रामपंचायती वगळून चेतराक्षी सपाटे, वय 6, राहणार मेंढा या बालिकेच्या हस्ते ईश्वर चिठ्ठीने काढण्यात आले होते. त्यानुसार अनुसूचित जातीकरिता 8 ग्रामपंचायती आरक्षित करण्यात आल्या होत्या. त्यातील Chem Varambha Chikna व बाबुळखेडा या ग्रामपंचायतीत 4 महिला सरपंच पदासाठी ईश्वर चिठ्ठीचा वापर करण्यात आला होता.
अंबिका इलेक्ट्रॉनिक्स एंड फर्नीचर आपके लिए लाए हैं एक खास ऑफर। सिर्फ 2000 रुपये दीजिए और ले जाइए washing machine, mobile phone, laptop, TV या घर में लगने वाले फर्नीचर के बाकी सारे सामान आसान किश्तों में। साथ ही हर खरीदी पर पाइए एक आकर्षक इनाम। हमारा पता है अंबिका इलेक्ट्रॉनिक्स एंड फर्नीचर, पंकज मंगल कार्यालय के सामने, रनाला, कामठी। मोबाइल नंबर 9890136959। तो देर मत कीजिए और जल्द से जल्द आइए अंबिका इलेक्ट्रॉनिक्स एंड फर्नीचर में।